श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक २२०. वसिष्ठ पुढे म्हणाले, वास्तविक मन हे जडही नाही व चेतनही नाही. जेव्हा ते सुख दुःखात्मक वासनांनी मलिन होते तेव्हा जगाचा उदय होतो. पण ते ब्रह्माच्या ठिकाणी एकरूप झाले म्हणजे संसार नष्ट होतो. चैतन्यरूप मन संसाराचे कारण कधीच होत नाही. तसेच दगडासारखे जड मन देखील संसाराचे कारण होत नाही. रामा, निरनिराळ्या रंगांना जसे रंगरहित तेज प्रकाशित करते त्याप्रमाणे मन जगातील सर्व विषयांना प्रकाशित करते. अशा रीतीने चित्तामुळे जग भासत असल्याने चित्तनाश झालेल्या मनुष्याच्या दृष्टीने तत्वतः जग नाहीच. चित्तरहित मनुष्याला अहंकार, इंद्रिये, विषय ही क्षुब्ध करतात. हे म्हणणे जसे व्यर्थ आहे त्याचप्रमाणे ब्रह्माचे ठिकाणी जीव स्वतंत्र उत्पन्न झाले आहेत हे म्हणणे व्यर्थ होय. नित्य ज्ञानरूप पुरुषापासून म्हणजे ब्रह्मापासून प्रकृती म्हणजे मन उत्पन्न होते असा श्रुतींचा ठाम सिद्धांत आहे. निरनिराळ्या वादींनी स्थापित केलेले मनाचे भेद खरे नसून मन, बुद्धी, अहंकार, जीव हे चितीचेच पर्यायी शब्द आहेत. त्यामुळे मन जडच आहे किंवा मन चेतनच आहे असे म्हणणे हा वाद नसून व्यर्थ असा वितंडवाद आहे. रामा, ब्रह्मस्वरूपी असलेल्या ह्या जगात दृढ संकल्परूप मन अज्ञान ग्रहण करते आणि त्यामुळे जगदरूपाप्रत येऊन पोचते. भासमान होणाऱ्या नानाविध आकृती अनेक नगरे यांच्या रूपाने मन विस्तार पावले आहे. ज्याप्रमाणे पंचमहाभूतांच्या तत्व जिज्ञासूने तृण, काष्ठ, लता यातील प्रत्येकाचा विचार करण्याचे कारण नाही, त्याप्रमाणेच विविध आकारांनी भासमान होणाऱ्या जगातील प्रत्येक वस्तूचा विचार करण्याऐवजी जगदरूपाला कारणीभूत होणाऱ्या मनाचा विचार केला म्हणजे झाले. सर्व भोग्य वस्तूंनी युक्त असे जग म्हणजे मनाचाच विस्तार आहे असे जाणले आणि मनानेच त्याचा त्याग केला म्हणजे परमात्म स्वरूपच अवशिष्ट राहते. ते म्हणजेच आत्मा होय. तो सर्वव्यापी आणि सर्वाधार असून त्याच्या आधारावरच मन संसारात धाव घेण्यास आणि एका विषयावरून दुसऱ्या विषयावर उड्या मारण्यास समर्थ होते. मन हे जसे कर्म आहे तसेच ते शरीराचे कारण आहे. तेच उत्पन्न होते आणि तेच मरते.
जन्म मरणादी विकार मनाचे असतात, आत्म्याचा त्याच्याशी काहीही संबंध नाही. विवेकाने मनाचा लय होतो आणि मग जीवाचे परमकल्याण होते आणि त्याला मोक्ष प्राप्ती होते. संसार मुक्त झालेला असा जीव पुन्हा उत्पन्न होत नाही. राम म्हणाला, सात्विक, राजस आणि तामस अशा मनुष्यांच्या तीन जाती आहेत आणि त्या जाती विशेषांचे कारण सत असदात्मक मन आहे असे आपण पूर्वी सांगितले आहे. पण बुद्धी विवर्जित अशा शुद्ध चित नामक तत्वापासून जगदरूपी आश्चर्य निर्माण करणारे चंचल मन उत्पन्नच कसे झाले? हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.